नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय राजा आणि त्यांची टीम आपल्यासोबत आहे. दादा, मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी राहुल विठोबा मुळीक.
काय सांगाल आजच्या मैदाना संदर्भात? आज कसं तुम्ही नियोजन केलेलं संपूर्ण?
नियोजन आमचं व्यवस्थित झालं, परफेक्ट नियोजन झालं आमचं.
आज जेव्हा मैदानात तुम्ही नियोजन केलेलं, कसं संपूर्ण नियोजन केलेलं?
हां.
कारण की मागे आपण मैदानं बघितलेली, मोठी मैदानं म्हटली की त्यामध्ये आपल्याला अपयश मिळत होतं.
हां.
मग नियोजन करताना आता इथून पुढे तुमचं कसं नियोजन करता तुम्ही?
नियोजन आमचं दोघं जणच करतात फक्त आमचं, दुसरं कोण नियोजन करत नाही. अमोल शेठ दिसले आणि सौरभ भैया दोघं जण नियोजन करतात.
आज कोणासोबत नियोजन होतं?
आज बकासूर सोबत नियोजन होतं.
काय सांगाल या नियोजनाबद्दल आणि कोणत्या गटात गाडी पळाली आज?
पाचव्या गटात गाडी पळाली होती आज. 4 नंबर तासावर गाडी पळाली.
कसं संपूर्ण नियोजन झालेलं ते?
आज नियोजन झालं म्हणजे अमोलची इच्छा होती की आपल्याला बकासूर सोबत पळायचं आहे,
हां.
त्यामुळं आम्ही 4-5 वेळा लागलो मागं, पण आम्ही राजा साम्राज्याला दिला त्यांच्यात त्या दिवशी. मग आज त्यांनी आम्हाला बकासूर दिला, असं झालं.
आता आपण बघतोय राजानं भरपूर नाव केलेलं आहे, पण राजाला पण अडचणी भरपूर येत असतील, त्या कोणत्या अडचणी येतात साधारण?
हां. हो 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 अडचणी कारण एखाद्या महिन्यांना समजा मार खाल्ला आपण तर लगेच पायऱ्याला अडचण येते. पण आता हे सलग 4 मैदान गुलालात राहिलो ना आपण, तेव्हापासून एक पण अडचण आली नाही, पैरं होतेत. आणि मोठ्या पैऱ्यात पळल्याशिवाय पैरं पण होत नाहीत ना, असं पण आहे.
असं पण आहे. आणि मला सांगा की आज जेव्हा तुम्ही संपूर्ण नियोजन केलं, मैदानावर उतरला, त्यावेळेस गटाला खाली जाताना काय नियोजन चाललेलं, कसं संपूर्ण नियोजन, गाडी पण बसलेलं आज?
हां हां. आज प्रणव ड्रायव्हर होते शेंद्रेचे.
हां.
प्रणवने एक नंबर गाडी हाणली, त्यात काय नाही.
तर राजा संदर्भात सांगा, कारण की आता आपण बघतोय की मोठी मैदान आता येणारच आहेत, वडकीचं मैदान, पुसेगावचं हिंदकेसरी, त्यासाठी कशी तयारी असणार आहे आणि नियोजन झाले का?
हां हां हो हो हो. नाही, तयारी ही परफेक्ट असणार आहे, त्याच काय नाही. सगळं नियोजन करूनच मैदानात उतरतो आपण.
तुमच्यासोबत कोण कोण आहे आणि कोण कोण टीम मध्ये असतं?
आमच्यासोबत आमची संपूर्ण टीम आहे.
हां. आता राजाचं वय साधारण किती झालं असेल?
चौसा आहे राजा आता. हां, कारण आपण करार केला आहे ना, त्यामुळं वय तर सांगू शकत नाही, पण आता तो दाताला चौसा आहे.
14 आहे साधारण. हां. मित्रांनो, तुम्ही बघू शकाल राजा आज जो बकासूर सोबत पळाला. तुमच्यासोबत कोण आहेत?
हे भाचा आहे माझा अमोल डिसले, ह्यांच्या नावावर बैल पळतो, हेच मालक आहेत राजाचे.
हां. त्यांच्याजवळ द्या. दादा, तुमचं नाव सांगा, तुमच्या संदर्भात थोडी माहिती द्या.
माझं नाव अमोल मारुती डिसले.
हां.
मी दुकानाला असतो. नाद आपला कसा आहे माहिती आहे का, अण्णा शेठ गाडी घेते ना पाचवडकर, त्यांच्यामुळं आपल्याला नाद लागला नाही.
हां.
हां, अशी गोष्ट आहे. एवढा म्हणजे आपल्याला नाद काय नव्हता पहिल्यापासून.
हां.
त्यात म्हटलं आज दुकानाला म्हणजे दुकानाला जायचं रिटर्न, म्हणजे पण कधी आड्यावर नसतो काय नसतो. म्हणलं आज बकासूरचं झालं होतं नियोजन, म्हणलं आपल्याला यायला लागलं म्हणलं त्यासाठी असं.
राजाबद्दल काय सांगाल? तुम्ही बघितलं जसं राजाला सगळ्या मैदानात पळताना.
राजाला बघितलं म्हणजे कसं आहे, माझं पण नव्हतं, म्हणजे कसं अण्णा शेठ आपलं इथं ना, परत सौरभ दादा, गोपाल फौजी आहेत ना, नितीन पाटील, त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे मग आपलं रिलेशन आहे थोडं. म्हणलं करार करा म्हणून आपलं करार करून घेतला त्यांच्याकडे 2 वर्षाचा. असं झालं.
बाकीच्या नंदी तुम्ही पळताना बघता, पण राजाची खासियत काय सांगाल पळताना?
खासियत काय त्याची, कसं आहे माहिती का, कर्णिकच राजा आहे ना आपला, सेम त्याच्यागत आहे बघा. काय विषय नाही ना, पळ बिळ सम तसं पळतो काय नाही असं.
कधीपासून स्वप्न होतं बकासूर सोबत पळण्याचं?
मग मग स्वप्न मस्त झालं की त्याला आमचं नियोजनच चाललं होतं महिनाभर. आज पळू, उद्या पळू, आज काय योग आला, म्हणलं त्यांचं करून टाकलं नियोजन.
पळल्यानंतर काय वाटतंय, कसं वातावरण कसं होतं?
काय वातावरण काय एक नंबर होतं, काय विषय नाही काय.
चालेल. मागची मैदानं कुठली झालेली, कसा रिझल्ट मिळत होता?
हा?
आतापर्यंतची जी मागची मैदान झालेली त्यामध्ये रिझल्ट कशा प्रकारे मिळत होता?
रिझल्ट होता की काय झालं होतं, मध्ये थोडा वेळेस पायाला पण थोडे त्याचे लागलं होतं, नाहीतर लगातार 4-5 गुलाला त्यानं केलं. आपल्याला आपल्याला पायऱ्याला काय त्रास काय कुठं नाही दिला त्यानं काय, कळलं का? त्यामुळं इथून पुढं पण अशी अपेक्षा आहे की साथ त्यानं दिली पाहिजे आपल्याला शेवटींदा.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आज तुमचा बकासूर सोबत पायरा झाला, आता जो सेमी होणार आहे त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.